नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर सध्या सर्व शेतकरी बांधव प्रतीक्षा करत आहे ते म्हणजे पीएम किसान महासन्मान निधी योजनेच्या 20व्या हप्त्याची. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर शेतकरी बांधवांना पीएम किसान महासन्मान निधी योजनेचा हप्ता नक्की केव्हा भेटणार, म्हणजे 20वा हप्ता केव्हा भेटणार, हे व्हिडिओ ऐकून तर कंटाळाच आलेला आहे. कारण आपण कमेंट्सच्या माध्यमातून जर पाहिलं तर सर्व शेतकरी बांधव आता असंच म्हणताय की पीएम किसानच्या निधीच्या तरतुदीबद्दल किंवा निधी हा केव्हा भेटणार ही तारीख ऐकून आम्हाला कंटाळा आलेला आहे. कारण नेहमी वेगवेगळी तारीख दिली जाते. आपण जर पाहिलं तर जून महिन्यामध्ये पीएम किसानचा 20वा हप्ता हा जमा होणार अशा सोशल मीडियावरती एकूण बातम्या येत होत्या. त्यामध्ये आपण सुद्धा यावरती व्हिडिओ बनवलेला आहे. पण मित्रांनो खरोखर जून महिन्यामध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीएम किसान महासन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता हा जमा व्हायला हवा होता, परंतु तो जमा झालेला नाही. आता चालू आहे जुलै महिना, तर जुलै महिन्याचा सुद्धा आता दुसरा आठवडा सुरू झालेला आहे, परंतु अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीएम किसान महासन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता हा जमा झालेला नाही. आणि मग तो आता नक्की केव्हा जमा होणार आहे हेच अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही सर्वजण म्हणजे पीएम किसान महासन्मान निधी योजनेच्या प्रतीक्षेत असताना सर्व शेतकरी बांधवांमध्ये असंतोष निर्माण झालेला आहे, नाराजीचं वातावरण देखील व्यक्त झालेलं आहे आणि ते साहजिकच आहे. कारण आपण जर पाहिलं तर पीएम किसान महासन्मान निधी योजनेचा 19वा हप्ता भेटून शेतकरी बांधवांना 4 महिन्यांचा कालावधी उलटून गेलेला आहे. जवळपास 5 महिने देखील आता पूर्ण होतील. आणि असं असताना शेतकरी बांधवांना खरं तर 2025 मध्ये शेती पिकांचा मे महिन्यामध्ये जर आपण पावसाचा अंदाज पाहिला तर 2025 मध्ये मान्सून जो आहे तर तो लवकर आलेला आहे, महाराष्ट्रामध्ये लवकर दाखल झाला आणि यामुळे शेती पिकांचाही मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं. काही ठिकाणी दुबार पेरणीचं सुद्धा संकट आलेलं आहे. तर शेतकरी मित्रांच्या पेरणीचा खर्च असेल, त्यानंतर शेती पिकांचा बी बियाणांचा खर्च असेल, हे सर्व पाहता जून महिन्यामध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीएम किसानचा 20वा हप्ता हा जमा तर व्हायला हवा होता, परंतु तो काही कारणास्तव जमा झालेला नाही. आणि याचं कारण असं आहे की आपल्या राज्याचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे बाहेरच्या दौऱ्यावरती आहे, त्यामुळे म्हणजे सध्या राज्याबाहेर गेलेले असल्यामुळे आपण जर पाहिलं तर आत्तापर्यंत पीएम किसानचा जो काही निधी आपल्याला भेटला, जो काही हप्ता आपल्याला भेटला, तर तो प्रत्येक वेळेस पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरित झालेला आहे. आणि मग आता हा 20वा हप्ता जो आहे तो सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदींच्याच हस्ते वितरित होणार असल्यामुळे सध्या मोदी साहेब बाहेर परदेशी दौऱ्यावरती असल्यामुळे तो शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास विलंब लागलेला आहे असं कारण सांगण्यात येत आहे कृषी विभागाकडून. परंतु मित्रांनो, जरी मोदी साहेब बाहेर गेलेले असले आणि शेतकरी बांधवांना हप्ता मिळण्यास विलंब झालेला असला तरी सुद्धा यामध्ये शेतकरी बांधवांमध्ये खूप नाराजी व्यक्त झालेली आहे. कारण शेतकरी बांधवांना जून महिन्यामध्ये पैशाची खूप गरज असते आणि ही जी काही रक्कम भेटत आहे आपल्याला पीएम किसान महासन्मान निधी योजनेचे 2000 रुपये, या रकमेमध्ये शेतकरी बांधवांना फारशी मदत होत नाही, थोडीशी कव्याना परंतु मदत होते, परंतु ती सुद्धा वेळेवरती पूर्ण होत नाही आणि यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजीचं वातावरण निर्माण होणं साहजिक आहे. परंतु मित्रांनो, आता सध्या आपले मोदी साहेब हे बाहेर दौऱ्यावरती असल्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तो हप्ता जमा झाला नाही असं कारण कृषी विभागाकडून देण्यात येत असलं तरी सुद्धा आता जुलै महिना चालू आहे आणि जुलै महिन्यामध्ये सुद्धा नक्की पीएमचा 20वा हप्ता हा कधी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार याबद्दलची अधिकृत अपडेट अजूनही समोर आलेली नाही. परंतु ज्यावेळेस आपले मोदी साहेब हे बाहेरील दौऱ्यावरून आपल्या भारत देशामध्ये येतील तर त्यानंतर आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीएम किसान महासन्मान निधी योजनेचा जो 20वा हप्ता आहे, जो की विलंबित आहे, शेतकरी बांधव आतुरतेने त्याची वाट पाहत आहे, तर तो हप्ता वितरित केला जाईल असं सांगण्यात येत आहे. तर मित्रांनो, आता सर्व शेतकरी बांधवांना नमोच्या हप्त्याची सुद्धा आतुरता लागलेली आहे. आता सर्व शेतकरी बांधव असं म्हणतील की पीएम किसानचा निधी हा नरेंद्र मोदीजींच्या हस्ते वितरित केला जातो. नरेंद्र मोदी साहेब हे बाहेर परदेशी गेलेले आहेत, त्यामुळे तो हप्ता वितरण करण्यास उशीर झाला. परंतु नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता हा तरी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला हवा होता, परंतु तो सुद्धा हप्ता जमा झालेला नाही. मित्रांनो, असं आपण जर एकंदरीत मागील हप्त्यांचा विचार केला तर ज्यावेळेस पीएम किसान महासन्मान निधी योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित होतो त्यानंतर लगेचच 1-2 दिवसांमध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सुद्धा हप्ता वितरित केला जातो आणि त्यामुळे ज्यावेळेस आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीएम किसान महासन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता जमा होईल त्यानंतरच 1-2 दिवसांमध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 7वा हप्ता सुद्धा वितरित केला जाईल. एकंदरीत शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकरी बांधवांमध्ये नाराजीचं वातावरण आहे, परंतु त्याला विलाज नाही, कारण शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीएम किसानचा 20वा हप्ता जमा होण्यासाठी आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब हे आपल्या राज्यात असणं गरजेचं आहे, कारण त्यांच्या हस्ते हा हप्ता वितरित केला जातो आणि सध्या ते परदेशी असल्यामुळे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीएम किसान महासन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता वितरित होण्यासाठी विलंब लागलेला आहे. परंतु अद्यापही मात्र नक्की तो हप्ता केव्हा जमा होईल याची अधिकृत तारीख जाहीर झालेली नाही, परंतु जुलै महिन्यामध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नक्कीच हा हप्ता वितरित केला जाईल, कारण एकूण 5 महिन्यांचा कालावधी उलटून चाललेला आहे. म्हणजे सध्या 5वा महिना चालू आहे. शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीएम किसान महासन्मान निधी योजनेचा हप्ता हा वितरित झालेला नाही, त्यामुळे निदान जुलै महिन्यामध्ये तरी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तो हप्ता वर्ग केला जाईल अशी सर्व शेतकरी बांधवांना अपेक्षा आहे. आपल्याला सुद्धा अशीच अपेक्षा आहे. मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित अशाच नवनवीन अपडेट आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.